नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मुळशी तालुक्यात भव्य आणि दिव्य असे आगरेवाडी येथे मैदान पार पडत आहे, पुणे जिल्हा केसरी मैदान. त्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूरच्या दावणीतील नवीन खरेदी मोहिल शेठ यांची नवीन खरेदी शंभु देखील या मैदानामध्ये आला होता आणि तो घाटाला पळाला. तर मित्रांनो, सर्वांचाच प्रश्न होता आणि कुणाला माहीत नव्हतं नक्की कोणत्या गटामध्ये पळाला आहे. तर मित्रांनो, मोहिल शेठ धुमाळ यांची नवीन खरेदी शंभु गट क्रमांक एकोणीसमध्ये तीन नंबर तासावरती होती. त्यांची घरचीच गाडी होती, बबन शेठ आणि शंभु आणि गाडीचा ड्रायव्हर होते त्यांचे व वैभव ड्रायव्हर सुसगावकर. मित्रांनो, गाडी सुंदर अशी पळाली, पण दोन्ही आदत असल्यामुळे गाडीला थोडं स्पीड कमी लागलं. सुंदर अशी गाडी पळाली. धन्यवाद.